नमस्कार, tikhat pahunchar recipes मराठीमध्ये आज आपण अगदी सोप्या पद्धतीने झटपट असे वाम मच्छी फ्राय कशी करायची ते बघणार आहोत. तर या ठिकाणी मी वाम मच्छी घेतलेली आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारची मच्छी घेऊन या पद्धतीने machi fry बनवू शकता. तर बघा, इथे मी पाण्याने स्वच्छ अशी मच्छी धुवून घेतली आहे. तर इथे मी अर्धा किलो म्हणजेच 500 ग्राम इतकी मच्छी घेतली. तर सुरुवातीला मच्छी मॅरिनेट करायची, त्यासाठी इथे प्लेटमध्ये 5 ते 7 लसूण पाकळ्या, 1 चमचा जिरे, 2 हिरवी मिरची मिक्सरला फिरवून पाणी न घालता असं जाडसर वाटून घेतलं आहे. तर हे वाटण पेस्ट यात घालूया. अशी पेस्ट यात घालून फिश बनवा, खूप मस्त चव येते. यातच आता पाव चमचा इतकी हळद पावडर, अर्धा चमचा लाल तिखट. तर यामध्ये तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घालायचं, कारण आपण यात हिरवी मिरची पण घातलेली आहे. अर्धा चमचा गरम मसाला, त्याचप्रमाणे अर्धा चमचा इतकी धने पावडर, तसेच 2 कोकमचे तुकडे घातले. तुमच्याकडे कोकम आगळ असेल तर ते तुम्ही 1 चमचा घाला आणि 1 चमचा लिंबाचा रस. तर इथे मी लिंबू पिळून घातलेला आहे. त्याचप्रमाणे चवीनुसार मीठ आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर आता फिशमध्ये घातलेले सर्व मसाले एकजीव करून घ्यायचे. तर हे हातानेच व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचं, म्हणजे घातलेले मसाले फिशला व्यवस्थित लागतात. मसाले चांगले लागले की झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटांसाठी असं साईडला ठेवून द्यायचं, किंवा तुम्ही असं मॅरिनेट करून सुद्धा 1 तास किंवा ओव्हरनाईट सुद्धा फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि पाहिजे तेव्हा machi fry करू शकता. तर हे मी लगेच बनवणार आहे. तर 15 मिनिटांनंतर गॅसवर कढई किंवा पॅन ठेवायचा, तो गरम करून त्यामध्ये फक्त 2 चमचे इतके तेल घालायचे. तर मच्छी ही आपण शॅलो फ्राय करणार आहोत. या ठिकाणी आपण कमी तेलामध्ये एकदम टेस्टी असे फिश बनवत आहोत. तर कढईला मी सर्व बाजूंनी तेल हे पसरवून घेतले आहे. गॅस हा मीडियमच ठेवलेला आहे. तेल व्यवस्थित गरम झाले की त्यामध्ये ही मॅरिनेट केलेली एक एक करून मच्छी आपल्याला ठेवायची आहे. खूपच सोपी अशी पद्धत आहे. जे आपण जिरं, लसूण, मिरची वाटून घातली त्याने तर फिशला खूपच मस्त असा फ्लेवर येतो. शिवाय झटपट तयार होते. रवा, कुठलेही पीठ लावायची गरज नाही आणि कमी तेलात होते. तसेच कढईऐवजी तुम्ही तव्यावर बनवा. फक्त सर्व बाजूने तवा हा तेलाने ग्रीस करून घ्यायचा, म्हणजे फिश ही चिटकणार नाही. तर बघा, कढईमध्ये सर्व पीसेस मी ठेवून घेतले. राहिलेला जो मसाला होता तो सुद्धा यावर असा लावून घ्यायचा. तर आता मध्यम आचेवर 2 ते 3 मिनिटं फिशला चमचा सुद्धा लावायचा नाही किंवा चमच्याने फिश ही हलवायची सुद्धा नाही. 3 मिनिटांनी बाजू पलटायची आणि झाकण ठेवून 5 मिनिटं झाकून ठेवायचं, म्हणजे फिश हे वाफेवर छान शिजते.
5 मिनिटांनंतर झाकण काढल्यावर बघा फिशला थोडंसं पाणी सुटल्यासारखं वाटतं. तर आता झाकण न ठेवता बाजू पलटायची, ते पाणी सुकेपर्यंत म्हणजेच 2 मिनिटं आणखी फ्राय करून घ्यायचं. 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकाल वाफेवरचं पाणी सुद्धा छान असं कोरडं झालेलं आहे आणि फिश सुद्धा छान मस्त सुटसुटीत दिसत आहे. तसं तर मच्छी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, 10 ते 12 मिनिटांमध्ये अगदी परफेक्ट असा फिश शिजला जातो. त्याचप्रमाणे आपण झाकण ठेवून फिश वाफवल्यामुळे तो अगदी व्यवस्थित असा शिजलेला आहे, तुम्ही बघू शकाल. तर इथे आपला फिश खाण्यासाठी रेडी आहे. गॅस बंद करूया, वरतून मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर बघा मस्त झटपट अशी वाम फिश फ्राय डिश तयार झाली आहे. ही तुम्ही चपाती, तंदूर, नान, तांदळाची भाकरी सोबत खाऊ शकता किंवा नुसती सुद्धा एन्जॉय करू शकता. तर आजची ही झटपट तयार होणारी वाम फिश फ्रायची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच माझी ही रेसिपी बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.